नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण दशांश अपूर्णांकामधील गुणाकार आणि भागाकार सोप्या पद्धतीने कसा करायचा आज आपण बघणार. तर मागील लेक्चरमध्ये आपण बेरीज आणि वजाबाकी सोप्या पद्धतीने कशी करायचं हे बघितलेलं आहे आणि आज आपण गुणाकार आणि भागाकार बघूया. तर गुणाकार करताना पहिल्यांदा आपण आता एक संख्या घेऊया. समजा मला काय करायचं आहे, 2.5 आहे, कुठेही मला काय करायचं आहे, समजा 1.5 करायचं आहे, तर ह्यांचा गुणाकार करायचा. आता ह्यांचा गुणाकार करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा काय करा, दशांश अपूर्णांक सोडून संख्या तयार करा. म्हणजे ह्या 25चं म्हणजे 2.5चं आपण काय करू शकतो, दशांश चिन्ह काढलं तर 25 होईल. सेम ह्याचं दशांश चिन्ह काढलं तर काय होईल बघा, 15 अंक होईल. म्हणजे तुम्हाला जर दशांश चिन्ह काढायला तो अंक तयार करून घ्यायचा आहे. जर आता मी समजा 0.07 आहे, ह्याचा जर अंक करायचा म्हटलं तर काय होणार बघा, 0 0 7 म्हणजेच काय असणार तो 7. तसं जर 0.15 असेल त्याचा दशांश अपूर्णांक करा म्हटलं तर काय होणार, म्हणजे अंक तयार करा म्हटलं तर 0.15, 0.15लाच आपण काय म्हणतो, 15 असं म्हणतो. म्हणजे तुम्हाला फक्त तो दशांश चिन्ह काढून जे अंक येणार आहेत ते अंक आपल्याला घ्यायचं आहे. इथं जर पुढं 0 असेल तर तो घ्यायची गरज नाही, डायरेक्ट 15 येणार. 0.7 म्हणजे 7च असते, 0.15 म्हणजे 15च असते. मग ह्या दोघांचा पहिल्यांदा गुणाकार करून घ्या. म्हणजे आपण काय करणार, ह्या 25 गुणिले काय करणार, 15 करणार. मग 15चा पाढा 5 पर्यंत म्हटलं तर 15 5 75 इथे येणार 5, हातच्याला येणार 7, 15 दोन्ही 30, 30 अधिक 7 37 म्हणजे 375 आलं. आता ही पहिली स्टेप आहे. तर दुसऱ्या स्टेपमध्ये काय करा, तुम्हाला काय करायचं आहे, दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत, मग इथे किती अंक आहे बघा, एकच अंक आहे. इकडे किती आहे, 1, म्हणजे 1 अधिक 1 म्हणजे उत्तर किती येणार बघा, 2. म्हणजे 2 अंक आपल्याला काय करायचं आहे, राईट साईडने लेफ्ट साईडला यायचं. म्हणजे गुणाकारामध्ये आपल्याला दशांश चिन्हाच्या नंतरचे अंक, नंतर म्हणजे राईट साईडला, ह्याच्यानंतर इकडं इकडं ह्या साईडला, तर हे 2 अंक आहेत म्हणून काय करणार मी, दोन अंक राईटकडून लेफ्टकडे येणार. पहिला अंक 5 सोडणार, 7 सोडणार आणि इथं काय लिहिणार, दशांश चिन्ह. म्हणजे माझं उत्तर किती आलं बघा, 3.75 आलं. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, परत एकदा मी प्रोसिजर करतोय, तुम्हाला पहिला त्याचा सारखा दशांश चिन्ह काढून त्याचा अंक तयार करा. 2.5चा मी 25 केला, तसं 1.5चा काय केलं मी 15 केलो, या दोघांचा गुणाकार केला, सरळ गुणाकार केला. त्याच्यानंतर मी काय केलं, दशांश चिन्हाच्या नंतर असणारे अंकांची संख्या मोजली, इथं 1 आहे, इथं 1 आहे, 2 अंक, इथं 2 अंक काय करणार मी राईट साईडनं लेफ्ट हँड साईडला येणार, म्हणजे 3.75 ह्याचं उत्तर आलं, म्हणजे 3.75. ठीक आहे. मग आता आपण जर सरळ सिंपल आहे, समजा हे 2 गुणिले काय 0.2 आहे, तर ह्याचं करायचं असेल तर काय करणार मी, हे 2 गुणिले 2 पहिला करणार मी, किती येणार बघा 4, आणि दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत बघा, एकच अंक आहे. आता 4 एकच अंकी उत्तर आले आपलं. मग मी काय करणार, ह्या 4 सोडून लेफ्ट साईडला राईटकडून काय करायचं आहे, लेफ्ट साईडला जायचं, इथं पॉईंट देणार, त्याच्या पुढे अंक नसेल तर काय लिहायचं 0, 0.4 हे त्याचं उत्तर आलं. ठीक आहे. अजून थोडे एक्झाम्पल घेऊया. समजा आता काय आलं आपल्याकडे, समजा 2.7 गुणिले 0.002, याचा गुणाकार करायचा. आता ह्याचा पहिला अंक तयार करा, किती होणार बघा, हे 27 होईल. त्याचा 0.22 म्हणजे काय असणार, हे 2 असणार फक्त. 27 दुने काय येणार बघा, 54 येणार. ठीक आहे, तर ही पहिली प्रोसिजर की आपण अंक तयार करणे दशांश चिन्ह काढून आणि मग तिथं त्यांचा गुणाकार करणे. किती राईट साईडला अंक आहेत बघा, आता ह्याच्यामध्ये इथं दशांश चिन्हानंतर एक अंक आहे, इथे किती आहेत 1 2 3, आता 0 पकडायचे आहेत म्हणजे इथे 3 अंक आहेत, 1 आणि 3 किती झाले 4, म्हणजे 4 अंकानंतर आपल्याला राईट साईडनं लेफ्ट हँड साईडला यायचं आहे आणि तिथं काय करायचं, दशांश चिन्ह द्यायचं. मग आता पहिला बघा किती अंक आहे, 1 2, ह्याच्या पुढं अंक नाही आहेत, मग त्यावेळी तुम्हाला इथे 0 लिहायचं आहे, इथं 0 लिहायचं आणि मग इथं येणार तुमचा पॉईंट आणि 0, म्हणजे 0.0054 हे उत्तर येणार. लक्षात येते, जिथं ज्यावेळी अंक कमी पडतील तिथं 0 टाकायचे आहेत लेफ्ट हँड साईड, आणि तुम्हाला काय यायचं आहे राईटकडून कुठे यायचं आहे, दशांश चिन्ह देताना लेफ्टमध्ये यायचं आहे त्यावेळी गुणाकारामध्ये. फक्त तुम्हाला अंकांचं दशांश चिन्हाच्या अंकाच्या नंतरचे किती अंक आहेत त्याचं बेरीज करायचे आणि तेवढं तुम्हाला अंक काय करायचं आहे राईट साईडनं लेफ्ट हँड साईडला यायचं. ठीक आहे, एवढं सिम्पल आहे. तर आता तुम्ही काय करा, हा 3.6 गुणिले 0.5 याचा गुणाकार करा आणि मला कमेंटमध्ये पाठवा. चला आता आपण थोडंसं आता आपण दशांश अपूर्णांकाचा भागाकार करूया. तर दशांश अपूर्णांकाचा भागाकार करताना तुम्ही त्याचा अपूर्णांक करून केला तर जरा सोपं जाते, नसेल तर मग डायरेक्टली तुम्ही करू शकता. ठीक आहे, आता आपण पहिला प्रयत्न करूया. आता इथं आपण 1.5 आहे भागिले समजा 0.2 आहे, याचा भागाकार करायचा. तर आपण ह्याचं पहिला काय करूया बघा, ह्याचं दशांश किंवा अंश आणि छेदमध्ये लिहूया, म्हणजे भागाकार म्हणजे काय असतं अंश आणि छेद. इथं 1.5 आहे तर पण काय करा 0.5 करा. तर इथं बघा दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे, दशांश चिन्हानंतर एकच अंक आहे, एकच अंक असेल म्हणजे सेम दशांश चिन्हाच्या नंतर सारखेच अंक असतील तर तुम्ही डायरेक्टली याचा नंबर करू शकता. याचा नंबर किती होणार बघा 15, याचा नंबर केला तर किती होईल बघा 5. लक्षात येते, याचा नंबर दशांश चिन्ह काढून नंबर काढायचा, आला 15, ह्याचा आला 5, 0.5 म्हणजेच काय असणार आहे 5 असणार. आता ह्या 5 याचा अर्थ काय सांगितलं बघा, हे 15 भागिले आता 5 होते, म्हणजे दशांश चिन्ह म्हणजे छेदांशी संख्यांना आपण काय करतो अंशाच्या संख्येला आपण भागत असतो. मग 5 एके 5, 5 त्रिक 15, एका संख्येने खालीवर भागा, उत्तर किती येणार आहे बघा 3 येणार. त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण अजून एक घेऊया, 2.05 भागिले आपल्याला काय करायचं आहे 0.5 करायचं. आता इथं बघा दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत बघा 2 अंक, इथं किती आहे खाली 1 आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, जर इथं 5 आहे तर पुढं काय पण काही 0 लिहिलं तर काही फरक पडत नाही. मग तुम्ही काय करणार, ती अंकांची संख्या आहे ती मोजून म्हणजे सेम अंक पाहिजे दशांश चिन्हानंतर. आता इथं 0 पॉईंट हे 5 आहे, हे 5 लिहा, ह्याच्या पुढं काय लिहिणार मी 0 लिहिणार. हे 0.5 म्हणजे 0.50, याचं व्हॅल्यू काय होत नाही, चेंज होत नाही. 0.5 म्हणजेच काय असते 0.50 असते. ठीक आहे, आता याच्याबद्दल दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहे 2, त्यानंतर किती 2 अंक आहे, ह्याचा नंबर तयार करा 200 5. तिथे काय येणार बघा 0.50, म्हणजेच त्याला आपण काय म्हणणार आहे 50 फक्त म्हणणार आहे. ठीक आहे, आता ह्या दोघांना आपण काय करूया, एका कुठल्या तरी संख्येने भागूया. 5 न भागतो मी याला खाली वर, तर मला सोपं जाईल. 5 4 20, 5 1 5 41, 5 10 50, छेद 10, 41 छेद 10. तुम्ही 41ला 10 भागू शकताय आणि उत्तर काढू शकताय, किंवा तुम्ही डायरेक्ट पहिल्यांदा काय करा 41 लिहा आणि एकावर किती शून्य आहे तुम्ही सांगितलं 0 1 0 आहे, एक घर राईट साईडने इथं यायचं आणि इथं पॉईंट द्यायचं, हे घर सोडायचं आणि इथं जिथं एक येते तिथं पॉईंट द्यायचं, म्हणजे 4.1 आपलं उत्तर आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकताय. ठीक आहे, चला अजून एक पुढे एक एक्झाम्पल बघूया. समजा इथं 5 आहे आणि इथं आहे 0.2 आहे, या दोघांचा भागाकार करायचा. आता हे 5 आपण तसंच लिहूया, 0.2 आहे. मग आता तुम्हाला काय करायचं, असं जर असलं म्हणजे वर दशांश चिन्ह नाही, खाली दशांश चिन्ह आहे, किंवा एक संख्या दशांश चिन्ह एका संख्या नाही, तर ही दशांश चिन्ह जर काढायचं असेल म्हणजे ह्या साईडला इकडं घेऊन जायचं असेल तर किती अंक आहेत बघा याच्यामध्ये, दशांश चिन्हाच्या नंतर एक आहे, तर दशांश चिन्हाच्या एकच अंक असेल तर याला 10 न गुणायचं, वर आणि खाली किती गुणणार मी 10 न गुणणार. जर इथं 2 अंक असते खाली दशांश चिन्हाचं तर मी काय करणार, याला 100 न गुणलं असतं. ते 2 अंक असतील 100, 3 अंक असतील दशांश चिन्हाचं ते आपल्याला 1000 न गुणलं पाहिजे. मग ह्याला 5 न गुणलं तर काय होईल, 5 गुणले 10 तर 50 येईल. तर हे शून्याला गुणलं तर काय होईल बघा, आपण गुणाकार जसं करतो 2 गुणले 10 किती येणार 20, पण हे पॉईंट आहे ना एक राईट साईडनं आपण पॉईंट लिहितो, मी किती येणार बघा 2, म्हणजे 50 काय आलं बघा छेदामध्ये 2, याचाच मी अर्थ काय 50 भागिले 2. आता भागिले 2 म्हणजेच काय होते त्याच्या अंकाची निम्म होणार, म्हणजे 25 उत्तर येणार. लक्षात आलं तुमच्या? चला आता आपण एक थोडंसं वेगळं एक्झाम्पल आपण इथं घेऊया. आपल्याला काय दिलेलं असतं पेपरमध्ये, नवोदयच्या ह्या पेपरमध्ये अशा टाईपचे गणित येते. तर 278.10 आहे आणि इथं किती आहे बघा 13 पॉईंट काय दिले बघा 5 दिलेलं आहे, बरोबर आहे. मग आता ह्याचं उत्तर पण दिले बघा, ह्याचं उत्तर किती दिले बघा 20.6 दिले, लक्षात येत आहे. मग आता आपल्याला काय करायचं आहे बघा, जर मला इथं ह्याचं उत्तर एवढं दिलं आणि तुम्हाला काय विचारले 278.10 27,810 भागिले 13.5 ह्याचं उत्तर काढा म्हटले. आता इथं 13.5 खाली आहे तसंच आहे बघा, नाही का 13.5 आहे, ह्याचं उत्तर किती येते बघा 20.6 आहे ते. मग आता आपल्या 13.5ला काय हलवायचं नाही आहे, मला काय करायचं आहे फक्त ह्याला चेंज करायचं आहे. मग ह्याला चेंज करून हे करण्यासाठी किती गुणा लागेल, तर हे 2 डेसिमल जर इकडे घेऊन जायचं असेल तर ह्याला मला किती गुणा लागणार, 100. 100 गुणलं तर हे होऊ शकते. म्हणजे उत्तरामध्ये जो काही चेंज होणार आहे तो चेंज कशामुळे होणार, या 100 गुणल्यामुळे होणार. म्हणून ह्या आपल्या 20.6 आहे त्याला फक्त काय करा, गुणिले 100 करा. आता गुणिले 100 केलं तर काय करायचं आपण, हे संख्या तयार करा 206 गुणिले 100 म्हणजेच काय होणार बघा 0600. तर इथं दशांश चिन्हानंतर किती घर आहेत, एक घर आहे, मग एक घर इथं या, म्हणजेच काय होणार बघा 2060, 2060 हे उत्तर आपलं येणार. ह्या पद्धतीने पण तुम्ही करू शकताय. ठीक आहे, thank you. आपण पुढच्या लेक्चरमध्ये भेटू नवीन क्वेश्चन सहित. Thank you. माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांच्यासाठी नवोदय स्कॉलरशिपच्या एक्झामसाठी, NMS एक्झामसाठी तुम्ही शेअर करा.